नमस्कार, आज बनवूया सात्विक उपमा. तर उपमा तर तुम्ही रोज करता, पण त्याच्यामध्ये कांदा लसूण टाकत असाल. तर आज कांदा लसूण न टाकता आज आपण करणार आहोत उपमा. एकदम टेस्टी, डिलिशियस आणि खायला पण एकदम मस्त लागतो. चला तर मग ह्याला काय काय सामग्री लागते ते बघूया. तर इथं मटर, गाजर, शिमला मिर्च आणि हिरवी तिखट मिर्च मी बारीक कट करून घेतली आहे. गाजर, शिमला मिर्च बारीक कट करून घ्यायची आहे, म्हणजे ते लवकर शिजले जातात आणि दिसायला पण छान दिसतात. त्यानंतर इथं शेंगदाणे तुम्हाला जेवढे हवे तेवढे घेऊ शकता. एक लिंबू घ्यायचा आहे, हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि काजू घ्यायचे. हरभऱ्याची डाळ मी एक चमचा घेतली, तुम्ही थोडीशी उडदाची डाळ पण घ्या. आता इथं मी घेतले एक वाटी रवा, तर एकदम बारीक रवा घ्यायचा आहे, खूप मोठाला घ्यायचा नाहीये. तर एवढी आपल्याला सामग्री लागणार आहे. कढई गरम झाली की एक वाटी रवा टाकून द्यायचा आणि त्याला थोडंसं एक मिनटं भाजून घ्यायचं. एक मिनटं पण नाही, थोडंसं कमी. तर ह्याला एकदम गोल्डन रंग येईपर्यंत भाजायचं नाहीये. हा थोडासा पांढरा राहिला पाहिजे. जेव्हा आपण खीर करतो, त्याच्यापासून शिरा वगैरे करतो, तेव्हा खूप लालसर भाजतो, पण इथं तसं करायचं नाहीये. थोडंसं ह्याला व्हाईट ठेवायचं आहे, म्हणजे आपला उपमा जो आहे थोडासा व्हाईट दिसेल. तर आता मस्त भाजला, मी काढून घेते. त्याच कढईमध्ये एक चमचा आपला तूप घालायचं आहे. तुम्ही तेल वापरू शकता, पण सात्विक बनायचं आहे त्यासाठी जेवढं हेल्दी तेवढं पौष्टिक तेवढं आपल्यासाठी चांगलं. शेंगदाणे आणि थोडेसे दोन तीन काजू चांगल्या तुपामध्ये असे प्रकारे गोल्डन फ्राय करून घ्यायचे आणि ह्याला व्यवस्थित असा कमी गॅसवरती फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त आपले शेंगदाणे भाजले. आता ह्याला काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड करूया अजून आणि त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकूया. त्यानंतर मोहरी टाकायची आहे अर्धा चमचा. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कमी गॅसवरती आपला गोल्डन रंग येईपर्यंत चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे. फुल गॅस केला तर डाळ लवकर जळल आणि खायला ना ती एकदम अशी कडवट लागते. तर आता इथं कढीपत्ता टाकूया. वाळलेला कढीपत्ता आहे हा आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा. त्यानंतर जिरे टाकायची आहे आपल्याला अर्धा चमचा. तर ह्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. डाळ चांगली भाजली, आता थोडी जिरे टाकूया आणि लगेच बाकीच्या कट केलेल्या भाज्या ह्याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त तूप टाकायचं असेल तर तुम्ही जास्त एक दोन चमचे ह्याच्यामध्ये अजून तूप टाकू शकता. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ ॲड करायचा आहे. मीठ टाकल्याने भाज्या सॉफ्ट होतात आणि लवकर शिजल्या पण जातात.
आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि भाज्या कट करताना एकदम बारीक कट करायच्या, त्या उपम्यामध्ये छान पण दिसतात आणि लवकर थोडे सॉफ्ट होतात. आता काय करायचं आहे, थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि लगेच झाकण ठेवायचं कढईवरती आणि दोन ते तीन मिनटं कमी गॅसवरती शिजून द्यायचं आहे. मीठ टाकल्याने ह्याला पाणी सुटतं, तर डागत वगैरे अजिबात नाही. तर बघू शकता मस्त आपल्या भाज्या सॉफ्ट पण झाल्या आता आणि वाटाणा गाजर चांगला शिजला गेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि ह्याच्यामध्ये मध्ये आपण आता एक तांबे इतकं पाणी ॲड करूया. तुम्हाला जर थोडासा असा मोकळा मोकळा करायचा असेल तर तुम्ही थोडंसं कमी पाणी टाका, म्हणजे एक वाटी रवा असेल तर तीन वाट्या तुम्ही पाणी टाका. तर मी इथे चार वाट्या इतकं पाणी टाकलं आहे. आता ह्याला उकळी येऊ द्यायची. बघ बघू शकता ह्याला चांगली उकळी आली. आता गॅस कमी करायचा आणि त्याच्यामध्ये सगळा रवा टाकून द्यायचा आणि लवकर लगेच पटकन ह्याला मिक्स करून घ्यायचं. आता माझ्या एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मी एका हाताने करते, पण तुम्ही काय करा, गॅसची फ्लेम फुल ठेवा आणि एका हाताने रवा ओता आणि एका हाताने रवा हलवा, म्हणजे गुठळ्या वगैरे अजिबात होणार नाही. आणि झाल्या तरी तरी गुठळ्या साईडला एका प्लेटमध्ये काढून त्या फोडून घ्यायच्या आणि परत त्यात टाकायच्या, म्हणजे गुठळी अजिबात राहत नाही. तर बघू शकता मस्त असा रवा आपला असा झालाय. तर सगळं पाणी वगैरे ॲब्झॉर्ब झाले. आता ह्याला मिक्स करून घेऊया. तर बघू शकता दिसायला आतापासून किती छान दिसतोय. त्यानंतर ह्याच्यावरून आपण शेंगदाणे आणि काजू जेवढे आपण भाजून घेतले ते टाकूया आणि लिंबाचा रस टाकायचा. तर इथं दोन लिंबाचा रस काढून घ्यायचा आणि इथं ह्याच्यामध्ये टाकायचा सगळा आणि नंतर त्याच्या बिया वगैरे पण काढायच्या आणि नंतर ह्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता. आणि गॅसची फ्लेम आपल्याला थोडी कमी ठेवायची आणि त्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं चार ते पाच मिनिट. तर बघू शकता किती मस्त असा आपला रवा झालाय. रवा ना एकदम मोकळा जर असला ना तर ते एकदम असे मोकळा खावंसं वाटत नाही. काही काहीला आवडतो, काहीला नाही आवडत. प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. पण तुम्हाला जर असं चिकट आवडत असेल थोडा तर तुम्ही असा करू शकता किंवा थोडा मोकळा हवा असेल तर थोडं पाणी कमी टाकू शकता. झाकण ठेवून दोन मिनिटं बघू शकता, दोन मिनिटांनी किती मस्त वाफलला आहे. आता काय करायचं, ह्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही दूध पण टाकू शकता, थोडं पाणी कमी आणि थोडं दूध टाकू शकता, म्हणजे जास्त पांढरा होतो. आता रवा तर आपला रेडी झाला आहे, पण अजून टेस्ट चांगली येण्यासाठी एक चमचा आपल्याला तूप ॲड करायचं आहे.
तूप ॲड केले. आता काय करायचं, पूर्ण आपल्याला तुपामध्ये तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती असा डिलिशियस दिसत आहे. तर असा केला ना एकदम मस्त दिसतो आणि लगेच बघा बघू शकता तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असं. खरंच खूप छान झालता. तुम्ही नक्की असा ट्राय करून बघा. कोथिंबीर पण मी ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर आता आपला रवा रेडी आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि रवा आपला सर्व करूया. बघू शकता किती दिसायला एकदम टेम्पटिंग दिसतोय मस्त. तर आपला उपमा रेडी आहे एकदम सात्विक पद्धतीने. कांदा लसूण काही मी ह्याच्यामध्ये टाकलेला नाही आहे. तुम्हाला अजून दुसरं काही व्हेजिटेबल्स वगैरे टाकायचं असेल तर टाकू शकता. तर तुम्ही शेंगदाणे काजू जास्त पण ॲड करू शकता. तर बघू शकता किती असं मस्त डिलिशियस आपला उपमा दिसतोय आणि खरंच ना एकदम असा म्हणजे असा वरून एकदम ज्युसी टाईप दिसतोय, कारण की इतका छान झालता, खायला पण एकदम मस्त लागला होता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सात्विक पद्धतीने तेल वगैरे काही वापरायचं नाही आणि कांदा लसूण न घातला ना तरी पण एकदम टेस्टी लागतो. म्हणतात की उपम्याला कांदा घातला तर टेस्ट येते, असं काही नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.